महाराष्ट्र व मध्य प्रदेशाच्या सीमेवर असलेल्या घनदाट जंगलात मोठ्या प्रमाणात अवैध गावठी हातभट्टी दारू गाळली जात होती. हीच माहिती मिळताच मध्य प्रदेश व ब्राह्मणवाडा थडी येथे संयुक्तरित्या छापा टाकून धडक कारवाई केली आहे. नदीच्या काठावर असलेले 20 ड्रम मोह सडवा असा एकूण 4,25,000 रुपयांचा मुद्देमाल नष्ट केलाय.
मध्य प्रदेश व महाराष्ट्र राज्याच्या सीमेवर असलेल्या घनदाट जंगलात हिरदेही परिसरात मोठ्या प्रमाणात अवैध गावठी हातभट्टीची दारू गाळली जाते अशी गुप्त माहिती मिळताच ब्राह्मणवाडा थडी पोलीस यांच्यासह मध्य प्रदेश पोलिसांनी संयुक्तरित्या छापा टाकून धडक कारवाई केली आहे. पोलिसांनी आठनेर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील हिरादेही येथील जंगल परिसरात नदीच्या काठावर असलेले 2 गावठी हातभट्टी दारूचे 20 लिटर क्षमतेचे 20 ड्रम असाच 4000 लिटरचा मोहा सडवा एकूण 4,25,000चा मुद्देमाल नष्ट केलाय. ही धडक कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने ब्राह्मणवाडा थडी पोलीस निरीक्षक उल्हास राठोड यांच्या नेतृत्वात पोलीस कर्मचारी राजू मरस कोल्हे, अनुप मानकर, विलास सिंगल, RCP पथक तसेच आठनेर प्रभारी अधिकारी बबिता धुर्वे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक धुर्वे या पथकाने केली आहे.